ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
हे आपण कधी आयुष्यात बघितलं नाही. मान्य करतो पाऊस खूप झालाय, पण त्याच्यानंतर काय व्हायला पाहिजे होतं आपण ह्याच्याकडे सुद्धा लक्ष देऊ. एकही माणूस पूरग्रस्तांच्या मदतीसाठी धावून गेला नाही, एकही आमदार खासदार लोकांच्या मदतीसाठी धावून नाही गेला. आणि दुसऱ्या बाजूला सरकारने निधी जी जाहीर केली होती ती मदत नाही तर तिकडच्या पूरग्रस्तांच्या तोंडावरचा अपमान होता अशी परिस्थिती. पण इकडची सरकार आठ हजार पाचशे लिहून शेतकऱ्यांना गप्प भरू इच्छिते. या सरकारला अजूनही कळलं नाहीये की शेतकरी राजा इकडचा शेतकरी आहे, तो भिकारी नाहीये तुमच्या दरबारात उभं राहण्यासाठी. पण तरी आठ हजार पाचशे देऊन इकडचा मोठा अपमान करण्यात माहिती होतं की जी मदत सरकारने उपलब्ध करून दिली आहे आणि ज्या योजना सरकारने उपलब्ध केल्या आहेत त्याच्यामुळे जर हे बीजेपीचे आमदार जनतेमध्ये उतरले तर मार खाल्ल्याशिवाय घरी जाणार नाहीत, म्हणून घरामध्ये लपून बसणारे हे बीजेपीचे आमदार होते. एकही माणूस रस्त्यावर. सगळ्या तमाम चोरांना पुढच्या निवडणुकीमध्ये घरी बसवलं पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि मित्रांनो, आम्ही नेहमी म्हणत आलोय की इकडे खासदार जरी काँग्रेसचा असला तरी काम होतं सर्रास भाजपचं. आणि म्हणून आम्ही म्हणतो की बीजेपी आणि काँग्रेस हे सापनाथ नागनाथ आहेत, कोणी वेगळं नाही. मित्रांनो, माझ्याहून खूप चांगल्या पद्धतीने सोलापूरची परिस्थिती काय, स्थिती काय हे आपल्या सर्वांना माहिती आहे. एकेकाळी अख्ख्या महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये सोलापूर चादर ही वर्ल्ड फेमस होती. पण आज जर आपण ह्या चादरीचं प्रोडक्शन बघितलं तर ते अख्खं ठप्प झालेलं आहे. जी सोलापूरमध्ये एक टेक्स्टाईल इंडस्ट्री होती ती टेक्स्टाईल इंडस्ट्री आज बंद पडलेली आहे आणि बऱ्याच युवकांच्या लोकांच्या हाताचा रोजगार हा तिकडे संपलेला आहे. एवढंच नाही तर आपण नुसतं सोलापूर जिल्ह्याची किंवा शहराची जर परिस्थिती बघितली तर इकडे कमीत कमी सत्तर हजार तरुण दरवर्षी शिकून सावरून पुढे येतात. पण हा जिल्हा त्यांना आणि या जिल्ह्यातल्या इकडच्या राजकारण्यांनी केलेली व्यवस्था त्यांना दहा हजार सुद्धा नोकऱ्या वर्षाला उपलब्ध होऊ देत नाहीत. ही परिस्थिती. कितीतरी आपले तरुण मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर इथे शिकायला जातात, तर महाराष्ट्राच्या बाहेर पडतात. आणि ते कशासाठी पडतात? कारण हाताला नोकरी नाही. आणि जर ही परिस्थिती बदलायची असेल तर त्याच्यावरती एकच उपाय, तो म्हणजे ज्या ज्या लोकांच्या हातामध्ये आतापर्यंत सत्ता दिली होती त्यांना घरी बसवा आणि इकडच्या लोकांनी स्वतः आपल्या हातामध्ये सत्ता घ्या.
आता ज्यांनी ज्यांनापर्यंत सत्ता होती त्यांनी लुटून खाल्लंय. सरकारचे कॉलेजेस, सरकारचे इन्स्टिट्यूशन्स, सरकारच्या शाळा या बंद पाडून स्वतःचे प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन्स, खाजगी शाळा, खाजगी कॉलेजेस हे चालू केलेत. जो इकडे एम I D सीचा प्रकल्प होता तो एम I D सीचा प्रकल्प छोटा छोटा करत आणून स्वतःचे कारखाने चालू केलेत. आणि इकडच्या तरुणांचा, इकडच्या नागरिकांच्या, इकडच्या कष्टकऱ्यांचा, गोरगरिबांचा लूटमार करून स्वतःचे खिसे भरण्याचा कारभार इकडच्या सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे. आणि जर तो तुम्हाला कारभार ह्यांचा बंद करायचा असेल तर ह्यांच्या हातातनं सत्तेची तिजोरी काढा, ह्यांच्या ढुंगणाखालनं सत्तेची खुर्ची काढा आणि बरोबर ही लोकं लाईनीवरती येतील एवढं आपण बघून ठेवा. आणि हीच परिस्थिती तुम्हाला पुढे दिसेल जेव्हा आपल्याच सोलापूरमध्ये एक मोठा पूर परिस्थिती आली होती तेव्हा त्या पूर परिस्थिती पण आपण जरा समजून घेऊ. हे मान्य करतो की मागच्या दोन महिन्यांमध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षांमध्ये जो पाऊस बघितला नव्हता तेवढा पाऊस सोलापूर जिल्ह्याने बघितलाय. आपला हायवे जो कधी पाण्याखाली जात नाही तो पाण्याखाली गेलाय. इकडचा मागचा ब्रिज, कुठल्या नदीवरचा ब्रिज? सीना नदीवरचा ब्रिज पाण्याखाली गेला. हे आपण कधी आयुष्यात बघितलं नाही. मान्य करतो पाऊस खूप झालाय, पण त्याच्यानंतर काय व्हायला पाहिजे होतं आपण ह्याच्याकडे सुद्धा लक्ष देऊ. एकही माणूस पूरग्रस्तांच्या मदतीसाठी धावून गेला नाही, एकही आमदार खासदार लोकांच्या मदतीसाठी धावून नाही गेला. आणि दुसऱ्या बाजूला सरकारने निधी जी जाहीर केली होती ती मदत नाही तर तिकडच्या पूरग्रस्तांच्या तोंडावरचा अपमान होता अशी परिस्थिती. तुम्ही मदत काय जाहीर केली बघा. जर एका माणसाचं घर दोन दिवसापेक्षा जास्त पाण्याखाली असेल तर त्याला पाच हजार रुपये देतात. किती? पाच हजार. पाच हजारामध्ये एका तरी कुटुंबाचा होणार आहे का एका दिवसासाठी? नाही. ज्याच्या घरामध्ये दोन दिवसापेक्षा जास्त पाणी गेलंय त्याचा कितीतरी लाखांचं, कितीतरी हजारांचं नुकसान गेलंय, त्याच्या घरामधल्या हजारांच्या लोक गोष्टीचा मालमत्तेचं नुकसान झालंय. उद्या त्याच्या घराची भिंत खिळखिळी होते, भिंत पडू शकते, स्लॅब पडू शकते, लोकांचा जीव जाऊ शकतो. बांधकाम करायचं असेल तर साधी एक भिंतीचं फाउंडेशन पाच हजारामध्ये होत नाही आजकाल. आणि इकडची सरकार लोकांना पाच हजार रुपये देतात. दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर शेतकरी, शेतकऱ्यांना किती मदत देत होते? हेक्टरला आठ हजार पाचशे रुपये. तुम्ही समजून घ्या परिस्थिती, आठ हजार पाचशे रुपये एका हेक्टराला. अरे तो शेतकरी एका हेक्टराचा मालक आहे, त्याला आठ हजार पाचशे पुरणार आहेत का? नाही.
पण इकडची सरकार आठ हजार पाचशे लिहून शेतकऱ्यांना गप्प भरू इच्छिते. या सरकारला अजूनही कळलं नाहीये की शेतकरी राजा इकडचा शेतकरी आहे, तो भिकारी नाहीये तुमच्या दरबारात उभं राहण्यासाठी. पण तरी आठ हजार पाचशे देऊन इकडचा मोठा अपमान करण्यात आला. आणि ह्याच पूरग्रस्तांना, ह्याच पूर परिस्थितीमध्ये ज्यांचं नुकसान झालंय, ज्यांची ढोरं वाहून गेलीत, ज्यांची शेत जमीन पाण्याखाली गेली, ज्यांच्या घराचं नुकसान झालंय, तिकडे धावून जायला एकही आमदार गेला का? नाही. सहा आमदार आहेत भाजप मित्र पक्षांचे या जिल्ह्यामध्ये, एकही आमदार धावून गेला नाही, कोणीही मदतीचा हात पुढे केला नाही. का? कारण त्यांना माहिती होतं की जी मदत सरकारने उपलब्ध करून दिली आहे आणि ज्या योजना सरकारने उपलब्ध केल्या आहेत त्याच्यामुळे जर हे बीजेपीचे आमदार जनतेमध्ये उतरले तर मार खाल्ल्याशिवाय घरी जाणार नाहीत, म्हणून घरामध्ये लपून बसणारे हे बीजेपीचे आमदार होते. एकही माणूस रस्त्यावरती उतरला नाही. आणि दुसऱ्याच बाजूला आपल्याच मतदारसंघामध्ये, आपल्याच सोलापूरमध्ये काँग्रेसच्या खासदार सुद्धा आहेत. त्या खासदार एकाही माणसाच्या मदतीला गेल्या, ग्रामीणमध्ये मदतीला गेल्या, शहरामध्ये मदतीला गेल्या, कुठेच नाही गेल्या. त्यांना सहज शक्य होतं. खासदारांना पूरग्रस्तांच्या मदतीसाठी निधी मिळतो, तो निधी काही इकडच्या पूरग्रस्तांना उपलब्ध करून दिला नाही, हे प्रणिती शिंदेताईंनी तातडीने लोकांना सांगावं. आणि दुसऱ्या बाजूला पूरग्रस्तांना मदत देणं, पूरग्रस्तांना पैसे देणं हे खऱ्या अर्थाने खासदारांचं काम आहे. पण करणार काय? खासदारांनी सगळे पैसे वंचितच्याच उमेदवाराला विकत घेण्यामध्ये घालवून टाकले. आणि ही परिस्थिती समजा, तुम्हाला उमेदवार घरी बसवायला पैसे असतात, तुम्हाला उमेदवार विकत घ्यायला पैसे असतात, तुम्हाला मतदान विकत घ्यायला पैसे असतात, पण पूरग्रस्तांना मदत करायला पैसे नसतात. ही लाजीरवाणी गोष्ट या जिल्ह्यांनी समजून घेतली पाहिजे आणि या सगळ्या तमाम चोरांना पुढच्या निवडणुकीमध्ये घरी बसवलं पाहिजे, अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि मित्रांनो, आम्ही नेहमी म्हणत आलोय की इकडे खासदार जरी काँग्रेसचा असला तरी काम होतं सर्रास भाजपचं. आणि म्हणून आम्ही म्हणतो की बीजेपी आणि काँग्रेस हे सापनाथ नागनाथ आहेत, कोणी वेगळं नाहीये.